शिवसेनेचे मंत्री जानेवारी महिन्यात राजीनामे देण्याची शक्यता आहे. राम मंदिरासोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं निमित्त करून राजीनामे दिले जाण्याची चर्चा जोरात सुरू आहे. राजीनामे दिले तरी शिवसेना सरकारला पाठिंबा कायम ठेवणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत युतीची चर्चा डबघाईला जाण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. फेब्रुवारीत लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असून त्यानंतर मंत्र्यांना काहीही निर्णय घेता येणार नाहीये. त्याचमुळे आचारसंहिता लागू होण्याआधी शिवसेनेच्या मंत्र्यांना राजीनामे देण्यास सांगितलं जाणार आहे. आणि याबाबतच आपण अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामनाथ दवणे यांच्याकडून. रामनाथ, खरंच शिवसेनेचे मंत्री जानेवारीत राजीनामे देण्याच्या तयारीत आहेत का? काय अपडेट्स मिळतात?
शिवसेनेचे मंत्र्यांचे राजीनामे खिशात आहेत, योग्य वेळ आली का राजीनामे दिले जातील अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी यापूर्वी देखील स्पष्ट केलं होतं. त्यानुसार जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जे आहे ते शिवसेनेचे मंत्री राजीनामा देतील अशा पद्धतीची चर्चा जी आहे ही रंगताना पाहायला मिळते. पंढरपूर येथील जाहीर सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपावरती जे आहे टीका टीकास्त्र जे आहेत हे सोडले होते. एकूणच त्यानंतर आता चर्चा जी आहे ही रंगण्यास सुरुवात झालेली आहे. जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात शिवसेनेचे मंत्री जे आहेत हे राजीनामा देतील अशा पद्धतीची माहिती जी आहे ही सूत्रांकडून मिळते. एकूणच राम मंदिराचा मुद्दा आणि त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफी यामुळे भाजप सरकार जे आहेत पुरेसा अपयशी ठरले अशा पद्धतीचं वारंवार टीका जी आहे ही उद्धव ठाकरे यांच्याकडनं केली जात होती आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्याच पद्धतीनं राम मंदिराचा मुद्दा हे निमित्त करत जे आहेत हे राजीनामे दिले जातील अशा पद्धतीची माहिती जी आहे ही समोर येताना पाहायला मिळते. लोकसभा निवडणुका ज्या आहेत या या ठिकाणी फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशात कुठल्याही प्रकारचं काम जे आहे किंवा राजीनामे जे आहेत देता येऊ शकत नाहीत, यामुळे जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात हे राजीनामे दिले जातील अशी माहिती जी आहे ही सूत्रांकडून मिळते. दरम्यान हे राजीनामे दिल्यानंतर जे आहेत हे सत्तेतून कुठल्याही प्रकारे बाहेर पडणार नाही अशा पद्धतीची माहिती देखील सूत्रांकडून मिळते. यामुळे कुठेतरी या ठिकाणी राजीनामे नेमके कधी दिले जाणार आणि या ठिकाणी शिवसेनेचे मंत्री जे आहेत हे सत्तेतून कधी बाहेर पडणार या चर्चेला जे यापूर्वी उधाण येत होतं या चर्चेला कुठेतरी या निर्णयानंतर जे आहेत हे पूर्णविराम मिळणार आहे.